Sharad Pawar गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे बीड लोकसभेचे उमेदवार बजरंग सोनवणे आपल्यासोबत आहेत. बापा, वाजत गाजत स्वागत झालं जिल्ह्यामध्ये आपलं, का तर एक प्रचार फेरी पूर्ण करून आपण गेला होतात परत.
आज मी पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार, प्रांताचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब आणि पक्षाचे मी आभार मानतो. बीड जिल्ह्यातल्या जनतेचा स्वाभिमान आणि सन्मान करण्यासाठी मला त्यांनी ही उमेदवारी दिली. या सर्वांच्या वतीनं आणि बीड जिल्ह्यात आल्यानंतर इथले आघाडीचे तिन्ही पक्षाचे, चारही पक्षाचे जे आघाडी जेवढे घटक पक्ष आहेत त्यांच्या सर्व टीमनी माझं जिल्ह्यात अगदी उत्स्फूर्त स्वागत केलं, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी बीड जिल्ह्यातील सर्व जनतेना आश्वासित करू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये बीडचे जे प्रश्न उर्वरित आहेत ते मांडण्यासाठी मी दिल्लीत जाणार आहे.
राष्ट्रवादीचा उमेदवार ठरवायला उशीर लागला, कारण भाजपचा उमेदवार ठरवून मला वाटतं 18 दिवस झाले.
नाही, भाजपचा उमेदवार कधी ठरला ह्याचे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. उशीर वगैरे काही लागलेला नाही. इथून पुढे आणखी 45 दिवस आहेत. ह्याच्या मागच्या काळामध्ये फक्त आपल्याला 28 दिवसाचाच उमेदवारीचा काळ मिळाला होता सर्वांना. आता 45 दिवस आणखी शिल्लक आहेत, त्याच्यामुळे उशीर वगैरे काही नाही आहे. आणि आम्हाला उशिराची गरज नाही, आम्ही 24 घंटे रेडीच असतो. त्याच्यामुळे काही कारण नाही, उशीर झाला नाही आणि लवकर येऊन तरी काय दिवे लावणार आहेत. त्याच्यामुळे आमची उमेदवारी झाली ती योग्य वेळी आदरणीय पवार साहेबांनी निर्णय घेऊन ती जाहीर केलेली आहे.
2019चा अनुभव आपल्या गाठीशी आहे. काय फरक आहे 2019 आणि 2024 मध्ये?
2019ची जी निवडणूक होती ती निवडणूक सर्व आम्ही राजकीय पक्षाचे सर्व आमच्याबरोबर असणारे आघाडीतले सगळे जी लोक होते ते आमच्यासोबत होते, त्यांच्या सर्वांच्या साथीनं सर्व नेतेगण आमच्याबरोबर होता. पण आजची निवडणूक आहे की जनता आमच्यासोबत आहे.
नेतेसोबत नाहीत, मग त्या नेत्यासोबत जनता नाही का?
आता ते येणारा काळच ठरविणार आहे ना. आजच्या परिस्थितीमध्ये जे आहे ते विचार करायचं झालं तर जनता आमच्यासोबत आहे.
प्रारब्धाबद्दल विषय झाला, त्याच्याबद्दल आपणही मागच्या 4 दिवसापासून बोलताय.
नाही, आता प्रारब्ध हा विषय खूप मोठा आहे, कारण याच्यावर योग्य वेळी योग्य योग्य बोललं पाहिजे. कारण आता मग त्याच्यात खूप मोठे विषय आहेत. प्रारब्ध आता मला हिमालय एवढं उंची असणारं नेतृत्व आदरणीय धनंजय मुंडे साहेब बीड जिल्ह्याला वाटतात. आदरणीय पंकजाताईसुद्धा खूप मोठ्या नेत्या आहेत, प्रगल्भ नेत्या आहेत. खासदार प्रीतमताईसुद्धा खूप मोठ्या या जिल्ह्याच्या खासदार आहेत दुसऱ्यांदा. त्याच्यामुळे ते तिन्ही नेते मिळून या बीड जिल्ह्यातल्या जनतेचा प्रारब्ध ठरवणार. म्हणजे चित्रगुप्ताचं सुद्धा काम आणखी घेणार, त्यांच्या मागे किती काम आहे आणि आणखी परत हे काम ते घेणार आहेत. मला कमाल वाटतं.
ही निवडणूक परत एकदा OBC versus Maratha याच्यावरती जाते, कारण चर्चा परत तीच सुरू आहे.
नाही नाही, परत एकदा म्हणजे याच्या अगोदर अशी कधी झाली नाही आणि हे असे परत म्हणण्याचं काही कारण नाही.
मला वाटतं दरवेळा होती त्याच्यावरच,
आता ही बीड जिल्ह्याचा इतिहास जसा आहे त्या पद्धतीने तुम्ही बघत असाल तसाच इतिहास होणार आहे, पण असं काही नाही आहे. मला वाटत नाही की मी हा जो एक उमेदवार म्हणून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाकडून आलेलो आहे, त्याच्यामुळे मला असं काही वाटत नाही.
पण मग ही निवडणूक कशावर जाणार?
विकासावर हे बीड जिल्ह्याचा विकास मागच्या 15 वर्षात काय झाला आणि बीड जिल्ह्यामध्ये काय काय प्रकल्प आणले, नवीन एखादा प्रकल्प आणला का खासदार महोदयांनी, 15 वर्षामध्ये काय दिलं, हा विषय बीड जिल्ह्यातली जनता विचारते. त्याच्यामुळे बीड जिल्ह्यातल्या जनतेचा आणि मला मागच्या 5 वर्षापूर्वी ज्या या लोकांनी बीड जिल्ह्यातल्या 5,09,817 लोकांनी मतदान केलं, त्यांचा सन्मान करणे, त्यांचा स्वाभिमान टिकवणे माझं काम आहे, म्हणून मी या रणांगणात आहे.
आपल्यासोबत स्पर्धेत असलेल्या ज्योती मेटे सुद्धा परत एकदा ठामच आहेत की मी लोकसभा निवडणूक लढवणार. आजही त्या जिल्ह्यात येत आहेत, त्याचे शक्ती प्रदर्शन करतील आणि त्या परत त्या रणांगणात असणार आहेत.
आदरणीय त्यांच्याविषयी मला, ताईविषयी मला काही माहिती नाही आहे की त्या माझ्या स्पर्धेत होत्या का, हेही मला माहीत नाही, कारण विषय तुमच्या माध्यमाच्या माध्यमातूनच मी बघत होतो. त्यांना पक्षश्रेष्ठीच्या विषयी त्यांची काय चर्चा होत होती ही मी काही सांगू शकणार नाही. मला पक्षश्रेष्ठीला मी एकच मागितलं होतं की बाबा हो, मला मी तुमच्यासोबत काम करणार आहे. आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, साहेब असतील किंवा सर्व पक्षश्रेष्ठीला मी सांगितलं होतं मला आपल्यासोबत काम करायचं आहे, मला पक्षाकडून कुठली अपेक्षा नाही आहे, कुठली कंडिशन नाही, आट नाही, शर्यत नाही, अशा पद्धतीनं मी सांगितलं होतं. वेळोवेळी तेच सांगितलं, पक्ष जो बी कोणी उमेदवार देईल त्याच्या मागे मी ठाम उभा राहणार असं सांगितलं होतं. पक्षानं 11th आवरला मला काल संध्याकाळी घोषित केलं की तुम्हालाच उमेदवार म्हणून जायचं आहे. ओके, शिर सावंत आहे मेरे लिए आदेश, आ गए मैदान में.
या ज्या मैदानात तुम्ही आहात या मैदानात काही गोष्टी घडत आहेत. विशेषतः पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे यांना मराठा आरक्षणावरून गावामध्ये रोखलं गेलं, पण त्यांचा त्यानंतरचा आरोप असा होता की ते मनोज जरांगे पाटील किंवा आरक्षणातले लोक नव्हते, तर राजकीय हेतूने प्रेरित सगळी मंडळी होती ज्यांनी त्यांना गावातून येण्यापासून रोखलं.
नाही, मला या गोष्टीचा खंत वाटतंय, एवढ्या मोठ्या नेत्यांनी असा कुठला आरोप करणे ही संयुक्तिक नाही आहे. कारण जर कुठल्या पक्षाचे होते तर कुठल्या पक्षाचे होते त्यांनी सिद्ध केलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. विनाकारण कुठंतरी बिनबुडाचा आरोप करणं चुकीचं आहे. जर समजा त्याच्या मागं कुणी शक्ती होत्या, काय म्हणले ती काहीतरी झेंडा दांडा काहीतरी आणखी ते मी पण ऐकलं आपल्या माध्यमातून, पण असं जर होतं तर कुणाचा दांडा होता? मग तुम्हाला त्या त्या ठिकाणी जाताना मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की तिथं जी घटना घडली, जी पावनधाम म्हणून जे आमचं औरंगपूरचं देवस्थान आहे तिथं जी घटना घडली त्या घटनेला आम्हाला सर्वांना, मी तर तिथला ट्रस्टीचा एक भाग आहे, मी दरवर्षी असतो, आपल्यालाही माहीत आहे, तिथल्या सर्वांना माहीत आहे की मी तिथं असतो. पण यावर्षी महाराजांनी मला संध्याकाळी सांगितलं की बाप्पा माझ्याकडे काही लोक आले, म्हणजे काही आलेले आहेत की काही तरुण आले, तर ते म्हणतात की राजकीय मंडळींना कोणाला बोलवू नका. मी म्हणलं आता मी तर एक ट्रस्टीचा भाग आहे, पण तुम्ही जर म्हणत असाल तर मी नाही येत. मग असाच निरोप त्यांना पण दिला होता. मग असा निरोप जर त्यांना दिला होता तर त्या तिथं का आल्या, हा माझा प्रश्न. देवाला दर्शन करायला कुणी अडवू शकत नाहीये, पण आम्हाला वाटत होतं की एखादा समाज असं किंवा एखाद्या काही तरुणांची इच्छा आहे की तुम्ही येऊ नका राजकीय मंडळी, म्हणजे मी माझे सहित, तर आम्ही नाही घ्यायचं, मी आपला निघून गेलो.
पण आपल्या पक्षाचे डॉक्टर नरेंद्र काळे सुद्धा आले होते.
नाही, मला नाही सांगता येणार, पण मला जेवढा निरोप होता तेवढा मला निरोप दिल्याच्या नंतर मला निरोप आला, मी गेलो नाही. आता ते आले होते का त्याच्यावर मला त्यांनाच विचारावं लागेल, ते मला नाही सांगता यायचं. ह्या विषयातून सगळ्या गोष्टीतून आपण, आणि आलात तर आलात, तुम्ही पोलीस फोर्ससहित आलात, म्हणजे प्री प्लान तर आला नव्हतात का असं वाटतंय मला. मग का आलात? मग प्रत्येक वेळेस एकाच विषयीचा समाजाच्या लोकांवर लाठीचार आणि गुन्हे होणं हे चांगलं नाही आहे बीड जिल्ह्याला. बीड जिल्ह्याची संस्कृती खूप वेगळी आहे.
मला शेवटचा प्रश्न विचारायचा की या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाचा इफेक्ट तुम्हाला जाणवतो का?
नाही, अशा पद्धतीनं मराठा आरक्षणाची जी तीव्रता आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका मराठा समाजाची आहे, ती काय त्यांची चुकीची नाही आहे. कुठल्याही समाजाला ज्याचा त्याचा अधिकार आहे की आपल्याला आपल्या समाजासाठी आरक्षण मिळालं पाहिजे, हा भांडायचा अधिकार आहे. प्रत्येक जण की आपल्या आपल्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ह्या भूमिकेत असतो. त्याच्यामुळे मराठा समाजाचा घटक ज्यांना आरक्षण होतं त्या भूमिकेचा जी त्यांचं कौतुकच केलं पाहिजे, स्वागत केलं पाहिजे. त्यांना आज वाटतंय की आम्हाला आरक्षण पाहिजे तर ते चुकीचं काय नाही.
तर हे होते बजरंग सोनवणे, जे सांगत होते की मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे लोक मागणी करतायत ती ग्राह्य आहे. हे करत असताना पंकजा मुंडे यांच्यावर त्यांनी मात्र निशाणा साधला आहे. ते म्हणतायत की जर देवस्थानकडून कुठल्याही राजकीय नेत्यांनी येऊ नये असं सांगितलं होतं तर मग राजकीय नेते तिथे का गेले आणि सोबत पोलीस का होते, असे प्रश्नसुद्धा बजरंग सोनवणे यांनी उपस्थित केले आहेत. Govind Shelke, ABP Majha, Rajuri, Beed.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.